Good morning everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर येस, आज आहे सॅटर्डे आणि आज आहे बाबांची सर्जरी. जसं दीपालीने तुम्हाला काल सांगितलं की ती सर्जरी पोस्टपोन झाली, तर आज दुपारी 2 वाजता ती होणार आहे. बाबांकडे आई ऑलरेडी थांबलेली आहे आणि दीपालीने सकाळी ब्रेकफास्ट प्रिपेअर केला. आता तो मी ब्रेकफास्ट घेऊन जातो आहे आईबाबांकडे. मग त्यानंतर येऊ, जिम करू, नंतर दीपाली प्रिपेअर करेल लंच आणि त्यानंतर मी परत टिफिन घेऊन जाईल आणि दुपारी आहे मग सर्जरी. चला आता दीपालीने काय बनवलं आई बाबांसाठी. चला तर हे आहे उपमा, लाडू, कॉम्प्लिमेंटरी हा दीपाली. <laughs>
मी चालेल ना काय असं?
नाही, याच्यामध्येच करावं लागेल तुला.
घेतलं मी एका याच्यामध्ये, पण ते एवढं गरम होतंय, मग पकडायला जरा त्रास होतो. थोडं थोडं टाकते.
चला तर ब्रेकफास्ट रेडी आहे. मी पटकन देऊन येतो. जियाना सुद्धा उठलेली आहे. जिमच्या बॅग्स पॅक आहे आणि इथनं 10 to 15 minute डिस्टन्सवर ते हॉस्पिटल आहे. तर मी अर्ध्या तासामध्ये येऊन जाईल. त्यानंतर आम्ही जाऊ जिमला, जिम करू, त्याच्यानंतर मग बघू प्लॅन कसा बनतो पुढचा. ये ना, मी पटकन जाऊन येतो, मग आपण जिमला जाऊ. ओके ओके, मी पटकन येतो जाऊन. जिमला नाही चाललो मी, मी एक काम करून येतो पहिले बाहेरून, ठीक आहे? मग मम्मा, तू, मी, आपण जिमला जाऊ. फाईन? हां, तुझी बॅग, लाडू हे सगळं बांधून ठेव तू, वॉटर बॉटल. ओके, हां, गुड.
जियानाच बांधून ठेवणार
तसं रिस्पॉन्सिबल बनवावं लागते बोलून बोलून.
तिला का?
हां,
मला असं वाटतं ह्या वाफेने हे गरम नाही होत हे.
जाऊ दे ना, ते खाऊन घेतील तसे पण, नो इश्यूज.
गरम
म्हणजे इनफ आहे ना दीपाली?
हो मग. इकडे कॅमेरा सुरू झाला की आमच्या लगेच रिॲक्शन चेंज होतात. कुठे चालली? जिममध्ये. जियाना जिम करायला चालली आहे. आम्ही तिला फक्त बघू आम्ही, हो ना जियाना? Because आमच्यापेक्षा जास्त जियाना एक्सायटेड असते जिमसाठी. तोंडात बूट नाही टाकायचा. हं? चला, आता वाजले मॉर्निंगचे 9 आणि आम्ही थोडंसं लेट झालो because घरी येऊन सुद्धा काम आहेत. आज बाबांची सर्जरी आहे, तर त्याच्या आधी प्रणव तिथे पोहोचला पाहिजे, म्हणून मग घरी येऊन टिफिन सुद्धा झाला पाहिजे. तरी थोडंफार आम्ही लेट झालो. आमचा 8चा प्लॅन केला होता, 9 वाजले. चला, लवकर लवकर जिम करू आणि आज बघू दिवसभरात काय होते. आज आहे रक्षाबंधन.
आणि मी आकाश दादाला खूप जास्त मिस करत आहे. <laughs> तर येस, म्हणून असं वाटतं ना की तुमचे जे डिअर वन्स आहेत, जे तुमचे बहीण भाऊ आहेत, जो तुमचा फर्स्ट सर्कल आहे, जे ब्लड रिलेशन्स आहेत, त्यांना असं मला वाटतं घट्ट धरून ठेवलं पाहिजे, because life is so unpredictable. कधी कोण आज आहे, कधी कोण नाही आहे, याचं आपल्याला काहीच माहिती नाही. म्हणजे आज आपण सोबत आहे, उद्याचं आपण उद्या कोणीच नाही बघितलेलं आहे दुसरा दिवस. म्हणून मला म्हणजे आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं की इतक्या लवकर आकाशदा जाईल आणि असं सगळे असे दिवस येतील बा म्हणून. म्हणजे इतकं सगळं चेंज होईल लाईफमध्ये हे कधीच आम्ही इमॅजिन पण नव्हतं केलं. आणि हेच विचार केला होता की आम्ही तिघही बहीण भाऊ आम्ही असंच आयुष्यभर सोबत राहू. तर येस,
म्हणून जेव्हा जो व्यक्ती आहे त्याला जपा, त्याच्यावर भरपूर प्रेम करा. एक्सप्रेस नसेल करत तुम्ही तर एक्सप्रेस करा, सो that त्यांना आपल्याबद्दल आणि आपल्याला त्यांच्याबद्दल सगळ्या गोष्टी माहिती पडेल.
माहिती पडेल. आणि करायला पाहिजे. म्हणजे जर कोणाला कोणाची गोष्ट नाही पटत आहे, नाही समजत आहे, तर मला असं वाटतं ना की अपफ्रंट येऊन क्लिअरली बोलायला पाहिजे. न बोलून मला नाही वाटत की ते योग्य आहे, because लाईफचे एवढे सारे दिवस आपण न बोलण्यातच घालवले. आणि एनिवेज असे खूप लोक आहेत जे बहीण भाऊ आहेत जे बोलत नाही, तर दिस is wrong. बोलायला पाहिजे. नका करू कोणते फेस्टिवल सेलिब्रेट, पण त्या फेस्टिवलच्या दिवशी ॲटलिस्ट एकत्र यायला पाहिजे, एक आउटिंगला जायला पाहिजे, छान कपडे घालायला पाहिजे, एकमेकांना छान ग्रीट करायला पाहिजे. बस मला तर एवढंच वाटते, <laughs> एवढं तरी करायला पाहिजे. आणि अबोल्यानी न बोलता एवढे आयुष्य एवढा वेळ काढणं हे म्हणून आपण एवढे वर्ष राहतो बहीण भाऊ, because लहानपण एकमेकांसोबत घालवलेलं असतं. आणि ऑफकोर्स लग्न झाल्यानंतर लाईफ खूप चेंज होते, पण तरी पण त्या बहीण भावांनी आपलं घट्ट नातं आयुष्यभरासाठी पकडून ठेवायला पाहिजे, because त्यालाच आपण सिबलिंग्स म्हणतो. तर येस, एनिवेज जसं मला नेहमी असं वाटतं की माझ्या लाईफमधली आकाशाची जागा आयुष्यभरासाठी रिकामी राहणार आहे.
नाही, बट ही म्हणजे तो खरंच म्हणजे मी असा भाऊ बहिणीसाठी नाही बघितलेला आहे.
हां. हम्म.
मी फक्त त्याच्यासोबत ऑलमोस्ट 2-3 महिने लग्नानंतर मी त्याच्यासोबत घालवलेले आहे.
हम्म.
जेवढा मी त्याच्यासोबत बोललो आहे आणि त्या अगोदर जितकं ओळखलं होतं, तर म्हणजे ग्रेट मॅन होता.
हम्म.
म्हणजे त्याचा स्वभाव म्हणजे असा व्यक्तीच नाही बघितला मी. म्हणजे इव्हन मीच नाही, हे त्याचे मित्र, त्याचे रिलेटिव्ह सगळेजण हेच बोलतात. खरं म्हणजे हा व्यक्तीचं लॉस होणं म्हणजे मला माझ्यासाठी पण एवढा मोठा लॉस आहे, कारण मला लहानपणापासून नेहमी वाटायचं की मला एक भाऊ पाहिजे म्हणून. आणि तो आकाशदादाच्या रूपात एकदम एक्झॅक्ट होता.
हम्म.
तो 1992 बॉर्न, मी 93 बॉर्न, म्हणजे सेम ट्यूनअप. आम्ही भरपूर काही प्लॅनिंग सुद्धा केलेल्या होत्या, आपण गोव्याला जाऊ डिसेंबरला अँड ऑल, आणि अनफॉर्च्युनेटली तो चालला गेला.
हम्म.
खरंच म्हणजे मी खूप काही इमॅजिन केलं होतं त्याच्यासोबत फ्युचर.
बट ठीक आहे, आता त्यांनी एवढी मोठी जबाबदारी दीपालीची माझ्यावर दिलेली आहे, तर तिच्यावर प्रेम आणि तिची काळजी घेणं ही आता माझी जबाबदारी. कारण त्याचं प्रेम म्हणजे I don't know, मी पण तेवढं दीपालीवर प्रेम करत असेल का, तेवढं प्रेम होतं ते.
नाही, म्हणजे मला हां तेवढं नव्हतं, दोन्ही बहिणींवर इक्वल प्रेम होतं त्याचं आणि त्याचं रिप्लेसमेंट नाही आहे लाईफमध्ये, कोणीच नाही तसं प्रेम करणारा, एवढं जपणारा. Because मला आजही आठवते, त्याच्या डेथच्या 2 दिवसाआधी त्यांनी प्रणवला कॉल केला होता आणि बोलला होता तो की मी फ्री झालो जावई, because मला माहिती आहे की माझी बहीण खूप सेफ हँड्समध्ये आहेत. <laughs> हां, 2 दिवसाआधीच कॉल केला होता प्रणवला आणि असा बोलला होता तो.
तो बोलला होता माझ्यासोबत.
तर आजही त्या डेट्स आल्या एकदम लाईफमध्ये की ते एकदम कसं तरी होतं. तर येस, म्हणून मी माझ्या एक्सपिरियन्सवरून, माझ्या लाईफवरून मी नेहमी म्हणते की आपले डिअर वन्स जपा, आपले बहीण भाऊ जपा, because आयुष्य खूप छोटं आहे आणि काय म्हणजे <laughs> एनिवेज.
ठीक आहे, काही नाही होत दीपू.
मला कालपासून थोडं मार्केटमध्ये गेली की कसं तरी होतं ते सगळ्या राखी फेस्टिवल्स बघून असं नाही का.
नाही बरोबर आहे ना आता इतकं.
चला, तू पण येते? कुठे चाललो आपण? विवीकडे. चला, तर प्रणव गेले हॉस्पिटलला टिफिन घेऊन आणि प्रणवचा जस्ट मला कॉल आला होता. आता वाजले 2:30. बाबांचं ऑपरेशन स्टार्ट झालेलं आहे. आई बाबांना OTमध्ये घेऊन गेलेले आहेत. तर मॅक्सिमम 3 to 3.5 आवरचं ते पूर्ण सर्जरी आहे टोटल. पण तिथे जियानाला घेऊन जाणं पॉसिबल नाही, because खूप सारे पेशंट्स असल्यामुळे इन्फेक्शन व्हायचे चान्सेस असतात आणि जियाना सध्या खूप लहान आहे, म्हणून मग आई बाबा आणि प्रणव तिघंही म्हणते की येऊ नको. पण सर्जरी झाली त्याच्यानंतर आम्ही नक्कीच एकदा तरी काय भेटायला जाऊ, because एकदा डोळ्यांनी बघून घेतलं तर जरा बरं वाटतं. व्हिडिओ कॉलवर वगैरे सगळं बोलणं वगैरे आमचं झालेलं आहे. तर आता घरचे सगळे कामंसुद्धा झालेले आहे आणि जियानाने परत तेवढाच कचरा करून ठेवला. जेवढा मी मेस क्लिअर केलं होतं तेवढं परत तिने केलं. माझा आवरतपर्यंत तिने तेवढ्या वेळात पूर्ण घरघर करून ठेवलं आहे. एनिवेज, मी आल्यावर क्लीन करेल. तर आता मी जाऊन येते रोशू त्याला भेटायला, because बरेच दिवस झाले आम्ही भेटलोसुद्धा नाही आहे आणि जियानाला खूप आठवण येते व्हिकाची. मला वाटते max to max 1 month झालेलं आहे, आमची भेटच झालेली नाही आहे. तर चला, आणि आज रक्षाबंधन पण आहे. रक्षाबंधन तर आम्ही आज असं काही सेलिब्रेट करत नाही. आकाशात होतो तेव्हा सगळं आम्ही करायचं, आता आम्ही काही सेलिब्रेट वगैरे करत नाही. पण हां, नक्कीच आम्ही भेटतो त्या दिवशी आणि बस गप्पा गोष्टी आणि that's it. एवढं काही असं रक्षाबंधन फेस्टिवल तर नसतोच आमच्याकडे. तर चला, एक भेट बहिणीला सुद्धा देऊन येते आणि आम्ही दोघी बहिणींची भेट होईल आणि ह्या दोघी बहिणींची पण भेट होईल. चला, कुठे ठेवली जियाना? इथे मी आता जस्ट जेवण जेवण केलं आणि इथेच चाबी ठेवलेली होती, हिने परत गायब केली. ती आहे चाबी, ती बघ, ती बघ, ती घे. हा चल उचल.
जेवढे क्यूट असतात ना तेवढे डोक्याला ताप असतात तुम्ही लोक. काय बघू काय? बघा बघा, चल. काय आहे काय आहे काय? अगं रक्त गोठेल ना जियाना, काढते. कशी का? हा खूप कार्टून झाली हा जियाना तू. चल त्याच्यावर नको ना पाय ठेवू जियाना. कुठे कार, कुठे आपली? चल, सगळं माहिती आहे जियानाला. एक एक कपडे बघते आणि सांगते हे मम्माचं आहे, हे डॅडीचं आहे, हे जिमचं आहे, हे जियानाचं आहे. हो मग बस बस ना. तर चला सगळ्यात आधी आम्ही विकासाठी काहीतरी स्वीट वगैरे घेऊ. हां, विकासाठी स्वीट्स घ्यायचे ना, काहीतरी अम्मी अम्मी घ्यायचं. चला विकासाठी काहीतरी अम्मी अम्मी घेऊ. आणि मग मी तुला नाही आज ना, तुला काही नाही घेऊन देणार आहे मी. तुझं सगळं खाऊन वगैरे झालंय. हा, आपण विकासाठी घेऊ आता. ओके? हा ओके, चल. हाय कर परत, हाय कर. काय आहे? काऊ काऊ दिसली तुला? अगं बाई. बेबी कुठे आहे? इकडे बघ, कुठे आहे? तर चला, आम्हाला तिथे काही पार्किंग मिळाली नाही. ऋषुताईच्या घराकडे पार्किंगच नसते, म्हणून मग मागच्या लेनमध्ये गाडी लावली आणि आम्ही जातोय पायी पायी. तर मध्येच जियनला दिसली काव आणि जियनला तर सगळं करते, कार सांगते, ट्रक सांगते. ती वीक आहे का? हं? आणि जियाना एवढी एक्सायटेड आहे विकाला भेटायला. चल चल लवकर चल चल. आणि बघा न सांगता आधीच पळाली. हा काय काय आवाज नको करू, चुप, आपण सरप्राईज देऊ. हो बाबा, चुप चुप. तिला मी किती चुप राहा बोलील तरी हे बघा. चल चल चल.
मे बी कोणी घरी नाही आहे वाटतं. चला चल, मे बी ते घरीच नाही आहे कोणीच. मग आता नाही आहे ना कोणीच घरी. तिकडनं काय ते राहू दे, ते सांगून देईल मी ठेवलं म्हणून. चलो. तर येस, चला ऋषी त्याच्या घरी गेलो होतो, पण अनफॉर्च्युनेटली आमची भेट नाही झाली. मे बी ते लोक घरी नसेल. आणि पण जियानाला बिलकुल तिथून यायचं नव्हतं आहे ना जियाना? बेबी कुठे गेली? हां, एनिवेज ती घरी आले की करतील आम्हाला कॉल, फ्री झाले की, आणि मग आम्ही भेटू, हो ना? चला आता घरी जायचं, घरी जायचं. अगं विवी नाही आहे जियाना, ती आली की कॉल करेल मग घरी. ओके चलो. वाजले रात्रीचे 8:30 आणि ऋषुताईकडनं आलो. अनफॉर्च्युनेटली आमची भेट तर नाही झाली, पण तिथनं आलो आम्ही. त्याच्यानंतर जियाना झोपली, मी घरचं आवरलं, स्वयंपाक झाला आणि आता आम्ही दोघी जणी निघतोय. कुठे कुठे चाललो आपण? बाहेर माई आबाकडे चाललो आपण. हो, तो बाहेरच चाललो ना माई आबाकडे. तर एक दीड तासापूर्वीच बाबांची सर्जरी झाली आणि सर्जरी सक्सेसफुल झाली, हे तर आम्हाला माहितीच होतं की सक्सेसफुलच होणार आहे. फक्त आता आम्ही प्रे करतोय स्पीडी रिकव्हरीसाठी, लवकरात लवकर बाबा आपल्या पायांवर चालले पाहिजे, न पेन होता. Because मला माहिती आहे, जेव्हापासून माझं लग्न झालं मी तेच बघते त्यांना की त्यांचे पाय खूप जास्त दुखायचे, इतके जास्त दुखायचे की वेदर चेंज झालं म्हणजे थोडं थंड झालं की त्यांचे लगेच पाय दुखायला लागायचे. तर होपफुली आता हे सगळं काही होणार नाही, ते हेल्दी आहेत आणि इथून पुढे पण ते हेल्दीच राहतील आता, आणि पायसुद्धा त्यांचे व्यवस्थित राहतील, जेणेकरून ते आता ट्रॅव्हल करू शकेल, फिरू शकेल थोडंफार, है ना जियाना? <laughs> तर येस, आणि चला. आणि आज ऋषीसोबत भेट नाही झाली, जियानाची खूप इच्छा होती व्हिकाला भेटायची, पण ते नाही झालं. पण नंतर कधी लवकरच भेटू आम्ही पण. तर चालायचं, let's go go.
आणि आम्ही यायच्या आधीच प्रणव बघा. डॅडी, डॅडी आले. ना बघ, डॅडी आला. <laughs> हा?
डॅडी.
हा, डॅडी आले बाबा तुला घ्यायला. जसा कॅमेरा ऑन केला, तिला असं वाटलं मी शूट करते, तिने लगेच लाईट लावला वरचा.
ओके डॅडी, छान पावडर लावून आली तू. झोपली, मग मला त्रास दिला.
खूप सारा सांग.
नाही द्यायचा ना. चल, आबाला भेटायचा का? आबा तू झोपून आहे.
आबा कुठे म्हटलं तर मॉलमध्ये म्हणते.
चल. दुखत आहे सांगू त्यांना?
दुखत म्हणजे लावून इंजेक्शन लावलं.
हा, दुखत आहे म्हणून सांगतो.
हसत खिदळत, कधी रुसवत, एकमेकांना समजून घेतलं. प्रेमाच्या नातात जीवनाचा सुंदर प्रवास घडला. आणि हे मी आईबाबांच्या दोघांच्या रिलेशनना बघून हे खरंच म्हणू शकते, because आज माझ्या लग्नाला 4 वर्ष झाले आहे आणि 4 वर्षापासून मी ह्या दोघांना असंच बघते आहे. त्यांच्या अप अँड डाऊनमध्ये हे दोघंही खंबीरपणे उभे असतात आणि आमच्यासाठी, प्रणव आणि माझ्यासाठी रोल मॉडेल म्हणून हे दोघंच आहेत की नवरा बायकोनी कसं राहायचं, कसं जगायचं, कसं एकमेकांसाठी स्टँड घ्यायचं, हे आम्ही दोघं ह्या दोघांना बघून शिकतो. तर आई बाबा, thank you so much हे सगळ्या गोष्टी आम्हाला इतक्या कमी एजमध्ये शिकवण्यासाठी.
हो हो, ठीक. आवाज दे ना. हा, उघडते डोळे. आबाला आवाज दे या. जात आहे म्हणा मी.
जेवण जाते बायको बोलताय.
हा, फ्लाइंग किस देऊन दे, फ्लाइंग किस.
ओके.
तर असा होता आजचा दिवस. तर आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.